नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कचं दुपारचं बातमीपत्र. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणूत माजी नगराध्यक्ष भरतभाई राजपूत यांच्या हस्ते विकास कामांचे लोकार्पण. डहाणू शहर आणि परिसरात विविध विकास कामांचे लोकार्पण भाजपा पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. नागरिकांच्या मूलभूत सुखसोयी सुविधांसाठी रस्ते, गटार, कॉन्क्रीट रोड आणि पेव्हर ब्लॉक आदी कामे हाती घेण्यात आली आहेत आणि यामध्ये ओशियन अपार्टमेंट ते विद्युत नगरपर्यंत पाईप गटार, डॉमिनोज ते वासंती अपार्टमेंटपर्यंत कॉन्क्रीट रोड आणि गटार, वाटिका बिल्डिंगपासून ते चंद्रनगरकडे जाणारा रस्ता, मसोली वडकुंड रोडवरील रस्ता, मसोलीतील MSCBकडे जाणारा रस्ता, गटार, कैनाड रस्त्यावरील दोन कामे, तसेच तन्ना डिस्पेन्सरीजवळ रस्ता तसेच इतर जागेचे विकास कामांचा समावेश आहे. या कामांमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून शहराच्या सर्वांगीण विकासाला गती मिळेल, असा विश्वास माजी नगराध्यक्ष भरतभाई राजपूत यांनी व्यक्त केला आहे. सदर लोकार्पण कार्यक्रम वेळेत जगदीश राजपूत, प्रकाश कर्नावट आणि इतर मान्यवर उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.